माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ. मी आज माझी देवाची पूजा दाखवणार आहे आणि काही वेगळी भाजी पण दाखवणार आहे. ही आजची देवाची पूजा. दररोज मी अशी पूजा करून घेते, तर तुम्हाला माहीतच आहे आज शुक्रवार आहे, शुक्रवारची माझी पूजा. आणि इकडे स्वामी महाराजांची पण पूजा करून घेतली. आणि मी हे दररोज व्यंकटेश स्तोत्राची ही पोथी वाचून घेते दररोज. आणि मी आज भेंडीची भाजी दाखवणार आहे. ही भेंडी भाजून घेतली बघा, धुवून कट करून भाजून घेतली आहे भेंडीला, थोडंसं चिकट होऊ नये म्हणून. आणि टमॅटो, कांदा, कढीपत्ता, थोडीशी मिरची घेतली कट करून आणि कोथिंबीर. चला इकडे कढई ठेवून घेतली मी. होत नाही, चिकट होत नाही, तुम्ही नक्की करून बघा. चला कढई गरम झालेली आहे, मी तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, जिरे आणि मध्ये तेलामध्ये आता मी कांदा घेते घालून आणि हे चांगलं कडू द्यायचं, थोडंसं कडून घेते. असं कडले, कडल्यानंतर मी टमॅटो टाकून घेते. टमॅटो पण चांगलं शिजवून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं बारीक असं चिरून घेतलेलं घेते टमॅटो, असं एकदम हे होईपर्यंत तळून घ्यायचं. हे असं टमॅटो एकदम झाले आणि त्याच्यामध्ये मी त्या भेंडी भाजलेल्यामध्ये मीठ, तिखट आणि हळद टाकून घेतली बघा त्याच्यामध्ये. आता मी त्यामध्ये टाकून घ्यायचं. टमॅटो एकदम हे झालेलं आणि ह्याला चांगलं खालीवरी करून घ्यायचं. असं तुम्हाला खालीवरी करत असल्यावर समजत असेल अजिबात तिखट झालेली नाही भाजी. आता मिक्स करून घेतली मी सगळं. तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी लाल तिखट टाकली आणि शेंगदाण्याचं कूट याला मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यावरती कट करून कोथिंबीर घेतली मी, कोथिंबीर टाकून घ्यायचं. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अजिबात असं चिकट होत नाही बघा, एकदम सुकी झाली. झाकून नाही ठेवायचं भाजी, एकदम मस्त झाली. ह्या पद्धतीनं कोण कोण भाजी करतं तुम्ही सांगा, तुमची पद्धत कशी आहे. मी ह्या पद्धतीने करते. आणि माझी ही भेंडीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा माझा व्हिडिओ आवडला का. आणि चला नवीन व्हिडिओचं परत मी.